नमस्कार मित्रांनो, स्वामींना जर आपण प्रार्थना केली तर स्वामींची कृपा आपल्यावर होईलच. कारण मित्रांनो, आपण आपल्या भावना, आपल्याला जे काही सांगायचे असेल ते आपण स्वामींना आपल्या प्रार्थनेच्या स्वरूपातूनच सांगू शकतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी स्वामींची प्रार्थना सांगणार आहे. ती प्रार्थना तुम्ही झोपण्याआधी स्वामींसमोर बसून स्वामींसमोर हात जोडून एकदा नक्की म्हणा व मग झोपा. चला तर मग पाहूयात ती प्रार्थना कोणती. पण त्याआधी गुरुमाऊली या आध्यात्मिक चॅनेलवर आपण नवे असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील व्हिडिओचे अपडेट्स सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, ही प्रार्थना काही अशी आहे की रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा. हे स्वामी राया, हे घर तुमचे आहे आणि मीही तुमचाच आहे. तुमच्या या घरातच मी राहत आहे. तुम्ही माझे करता करविता आहात. तुम्ही माझ्याबद्दल जे काही ठरवाल ते माझ्या भल्यासाठीच. काहीही करा पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. तुमच्या चरणांपासून कधीही दूर होऊ देऊ नका. माझ्याकडून न कळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कुणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटांपासून माझे, माझ्या परिवाराचे आणि या जगाचे म्हणजेच संपूर्ण संसाराचे Rakshan करा. आणि तुम्ही सतत आमच्या सोबत असेच राहा, आमच्या पाठीमागे उभे राहा. आम्हाला सतत तुमचे बोल आठवू द्या. bhiu नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी सोपी आणि सुंदर अशी स्वामींची प्रार्थना रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकदा नक्की बोलायला शिका. प्रार्थना करत चला. प्रार्थना करून जर झोपाल तर झोपही चांगली येईल व येणारा दिवसही चांगला निघेल. तुमची सर्व कामे होतील. स्वामी सतत तुमच्या सोबतच राहतील. तर मित्रांनो, ही प्रार्थना महाराजांजवळ जाऊन mujra करून नक्की बोला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअरही करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.